नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आता साडेपाच वाजता आहे. घरातले संध्याकाळचे सर्व कामं झालेले आहे. माझं झाडू पोचा वगैरे आवरून घेतलं आहे. फक्त माझ्या थोड्या कपड्यांच्या घड्या बाकी आहे, नाहीतर मग माझं सर्व काम झालेलं आहे आज. आणि आज दिवसभर मी झोपलेली होती, तर माझं डोकं दुखत होतं. तर डोकं माझं मायग्रेनचं एका साईडलाच डोकं दुखतं आणि हा डोळा पण दुखतो, त्याच्यामुळं मला कामच सुचत नाही. म्हणून मी आज ब्लॉगला सुरुवातच केली नाही सकाळी. आणि सकाळी पण मी स्वयंपाक पण सिम्पलमध्येच बनवला. आता खिचडी बनवून घेतली आणि गहू तांदूळचे पापड वगैरे तळून घेतलेले होते, तेच आम्ही खाल्लं. कारण की मला बरं नाही राहिलं, म्हणजे मग थोडंसं घरात कसं राहतं, त्याच्यामुळं मी काहीच काम केलं नाही. दिवसभराचं काम मी आत्ता केलं आणि किचन वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. इथे बघू शकता सर्व आवरून घेतलेलं आहे आणि लाईट पण बंद आहे, त्याच्यामुळे अंधार दिसत असणार. सर्व क्लीन करून घेतलं आहे, बा बाकीचं पूर्ण क्लीन केलेलं आहे. आणि आता एक राऊंड मारून येते, कारण की आता मला फ्रेश वाटतं आहे. आणि यावेळेस मला फ्रेश वाटतं, दिवसभर झोपलेली राहते तर मग फ्रेश वाटतं. आणि किती दिवसापासून माझे सासरे पण होते, आठ दिवसापासून दगदग झाली कामाची त्याची, तर मला ते दगदग काही सहन होत नाही. तर मी आज पूर्ण दिवस आराम केला आणि गुडियाराणी इथं खेळते, आपले तिचे तिचे कामं करत राहते माझी गुडियाराणी. ती पॅन्ट व्यवस्थित कर. आणि साडीचं काढलेलं आहे वाटतं, हे पण कचऱ्यात टाकून देतो बेटा, नाही? तर चला मी एक राऊंड मारून येते. आणि संध्याकाळी काही मी स्वयंपाक काही असं ठरवलेला नाही आहे काय बनवायचं, तर तर काय बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सकाळची पण थोडी खिचडी पडलेली आहे. काय म्हणते हे का, हे मॅचिंग राहतं का? याला मॅचिंग म्हणते माझी गुडियाराणी कागदाला. तर चला एक राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. या आप्पे खायला माझी मैत्रीण गरमागरम आप्पे करून आणले.
धर बस माहिती बोली ना का नंदेने नेसवलेली ना ग आजी त्याला हे दोधवतवाली इकडे विकते ना साड्या.
असं कोणाला भेटतं का बरं, कोणाच्या नशिबात आहे बरं? मी ना ताई खाय ग, ऐ
ते काय म्हणतात
ऐ खाय ना, खाय ना माय,
नेसवलेली ना बाई मला. खा ग
घे ग माझ्याकडे ते ग खाय
खाय ना,
तुम्ही दोघे खा ना.
ग.
पार्टी ना मग मग
माझा उपवास सुटला ना, उपवास सुटला म्हणजे
आज काय उपवास आहे?
ले ना ताई तू
सोडायचा बाकी ना. तेव्हा मी रात्री घेऊन येईन तिच्याकडून.
मी ना ताई तू नाही खास का?
आमचं चालू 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 असतं गरम गरम इडली
मला उपास आहे. <laughs> नाही पातळ.
कसे
खा. काय तांदळाचं आपलं हेच
हं?
मिरच्या,
इडलीचं पीठ असतं. अहो त्या मालीला का हो त्यांनी तिने गरम गरम काढून आणले असतील ना, ते माणसाला दिले असतील.
वा गरम आहे. हम्म.
आम्ही सगळ्यात तेच बनवतो, काही एवढं टाकून नाही बरं जरा.
सगळं टाळी.
कांदा बी टाकलेले.
या सर्वजण खाय. हा
सगळं कांदे टमाटे सगळं टाकायचं, तेव्हाच चांगलं लागतं.
कांदा टमाटर.
मग कोथिंबीर.
हम्म.
तडे भलती टेस्ट आहे.
छान छान बनवलंय ग.
हम्म. हम्म.
चांगलं लागलं.
ताईला असं आवडत नाही म्हणून ताईला साधं काढून दिले पहिले.
कसे?
ताईला त्रास होतो ना टमाट्याचा.
दर्शनला बी चालत नाही म्हणून त्याला मी फक्त जिरा लसूण टाकून बनवते. आणि आम्हाला मला सिद्धूला जास्त कांदे टमाटे
नाही, आम्हाला असेच आवडता, आम्ही असेच बनवतो.
काय नाही, मी असं नाही बनवत. मी चालेल.
कांदे टमाटे जास्त लागतात मला आणि सिद्धूला.
साधे ना हे टाकत नाही तू बस.
सगळ्या याच्यात कांदे लागतात मला आणि सिद्धांना.
मीनाताई एकदम भारी बनवले.
तेच छान आहे मी नाही.
भारी लागतात.
मीनाताई ना आपली चटणी भारी. मी बोलेल होतो.
नाही, खाने खाने पे लिखा है, दाने दाने पे लिखा है
हम्म.
नाही, तुझं नशीब,
खाना.
पाना पडेल ते मला.
हा
तू आता वेळेला आला.
हा
करून पाना पडतं.
अगं सा आमच्या इकडे
घे ना ग, खाय ना ग मग.
काय?
सगळ्याजणी तसंच करतात. मिक्स डाळींच्या नाही कोणी करत.
मी डाळींचेच करते मी पण पण मग हे कांदा हे नाही टाकत बस.
हा हा.
आम्ही असेच टाकतो, कांदा, टमाटा, मिरची
सगळं टाकायचं
आणि हे तरच आप्पे तरच चांगलं लागतं.
सर्व टाकायचं, छान लागतं.
आणि सोडा वगैरे नाही टाकला ह्याच्यात.
हा हा.
सोडा नाही टाकायचा, सोड्याने ना जास्त पच पच होऊन जातं.
सोडा नाही टाकायचा. नाही, सोडा लवकर निघत नाही आणि हे कसं असतं लगेच निघतं.
मला तांदूळ दे.
आता इडलीचं पीठ काढून ठेवायचं आणि त्याच्यात सगळं
तांदूळवाली बाई आहे, तांदूळ आटिंग लिहिले.
काहीच नाही करायचं, फक्त इडलीचं अर्ध पीठ काढून ठेवायचं याच्यासाठी आणि त्याच्यात सोडा नाही, काहीच नाही
दुसरा डबा दे जा.
आता थांब, तेवढं आहे की नाही पाय, कारण
वापरायचं. फक्त कांदे, टमाटे, जिरं, लसूण वापरायचं, कोथिंबीर.
नाही ग, डाळ्या बी असतील ना दुसऱ्या.
ती निखिलची माय आहे ना, ती बी घेऊन जायला माझ्याकडे नाही आता.
नाही ग.
नुसते तांदूळ आणि उडदाची डाळ आहे का?
आम्ही अगं इडलीचंच पीठ काढून ठेवतो आम्ही.
थोडसा दे जो खिचडीले.
हा,
आम्ही नाही
कसं
तांदूळ उडदाची.
कोणी हे करत.
नाही, सगळ्या डाळी टाकल्या ना हरभऱ्याच्या.
तू ये दीड वाटीचे
बेसन पीठचे इतके छान आहेत आम्ही ना ताई.
हा हो, नाही त्याच्यात थोडंसं टाकायचं, पोहे खायचा चमचा भर रवा पण टाक.
नाही, पण नुसते बेसन पीठचे.
हो, तसे पण छान येतात, तसे पण करते मी पण, याचे पण सुंदर येतात.
दीड वाटीचे मी पीठ खरा याच्या करते.
हा ना.
आहे पण एकदम अशा करते.
मस्त पोट भर घे ना ते. आता डायरेक्ट संध्याकाळी जेवण करस का नाही
गोष्ट
हा बाई, मला ते आज चहावरच आहे मी.
करत?
आज सकाळी हा सकाळी नायलॉन साबुदाणा खाला
चहावरच येते.
उपास आहे आज.
थोडा.
तुमच्या का अवतार वारा चालू इथं. कमी कर आवाज. आम्ही मस्त राऊंड मारून आलो एक, आणि आता मस्त चहा होतोय आमच्यावाला, टी पार्टी. <laughs> आमची पिली गेलेली आहे, ही बहीणची बाकी आहे अजून.
हाय. नाही बाई, थंडी लागस.
तुम्हाला थंडी लागते ना, मग आम्हाला कसं गरम गरमच चहा चांगलं लागतो. कितली का गरमी होय ना चहा थंडी पण.
आवाज दे का.
इथं गुडिया राणी.
बाय माणूस. व्हिडिओ.
कोणी दहा तोळा सोनं घेतलं?
राणीच्या नवऱ्यानं ना मग पाच तोळ्याचं ब्रेसलेट केलं.
कशासाठी? हम्म. चला, आम्ही अजून परत जातोय. साड्या बघायच्या आहे आम्हाला, तर साड्या बघून येतो आता.
तर आता आठ वाजले. कोणाच्या आहे असं? सुरेखा मावशीच्या आहे त्या. आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो, तुम्हाला तर सांगितलंच. तर चला साड्या कशा आणल्या ते दाखवते. कलर्स घेतलेले सुरेखा मावशीची.
हे कोणाची मम्मा? ही साडी कोणाची?
हा ही सुरेखा मावशीची.
ही विनय मावशीची.
हां ही खोलून दाखव बरं कशी तर.
ही कोणाची सांग पहिले मला.
ही तुला आवडलेली होती ना?
ही नाही होती बाई, ब्लू कलर होता हिचा.
तो ब्ल्यू कलर बरोबर नव्हता.
मला किती आवडत होता तो.
अरे त्याचे पूर्ण खडे पडलेले होते.
मी तू काल तुला सांगत होती घे कोण म्हणजे सर्व तुझे.
नाही का बाई माझे नाही, विनया मावशीची आहे ती.
मग हे कोणी घेतली? ही ही कोणी घेतली? आणि ही ही मावशीची.
ही विनया मावशीची.
ही घेऊन घेतली होती सुरेखा मावशी.
ती सु ही मी चे पसंत केलेली होती, पण सुरेखा मावशीला आवडली ती.
खोलू का?
आणि जी माल पटस ना ती सुरेखा मावशीला पटस. ती सुरेखा मावशी नको खोलू का, खोलू नको बेटा, ती निशी दाखव. खूप छान कलर आहे ना, मला खूप आवडलेला आहे.
तू घ्यायची होती ना
अरे तिला मी काढलेली होती, तिला आवडली, मग ती म्हणे जाऊ दे, मग
अजून एक कलर होता ना याच्यामध्ये,
मला नाही आवडला तो कलर,
काल तू म्हणत होती ना.
जाऊ दे, तिला आवडली, तिला घेतली. हम्म. <laughs>
हिचा ब्लाऊज हिचा ब्लाऊज पीस वेगळा आहे का?
काय माहिती बाई, रफमध्ये असेल तिचं ब्लाऊज. काय बनवू ग ताई खायला? खिचडी बी पडलेली, मंचुरियन लगेच होत नाही ताई.
मंचुरियन मंचुरियन आहे का? पत्ता कोबी, पत्ता कोबी आहे,
ब्लाऊज काय बन
पत्ता कोबी आहे. अरे यार
खायचं? पत्ता कोबी मंचुरियन हे ते भाजी पोळी करायची मला.
नाही.
बघा माझ्या गुड्या राणीने किती छान साडी नेसली. आणि नेसून तर लगेच घेते बाई. नवी साडी आणली म्हणजे पहिले तिला पाहिजे नेसायला. आता इथंच साड्या पडल्या, तेवढ्यात तिने साडी पण नेसून घेतली, घडी मोडून घेतली. खूप आवड आहे माझ्या गुड्या राणीला कुठली गोष्टीची. आता काय
हा तू हा काय?
हम्म. हम्म.
आणि जेव्हा साडी नेसायची वेळ राहील तेव्हा साडी नेसायला नाही ग बाई, मला ड्रेस घालायचे ग बाई.
ड्रेसच घालणार मी.
ट्यू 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 माझी गुडिया राणीची साडी <laughs> छान दिसते. साडी नेसून घेते तिची तिची मस्त फिरते पूर्ण घरात. काय करते तिची तिची वरती पाय नाही हो. अशी खेळत बसते माझी मावडा. चला पण गरम करून घेतली. आणि इकडे ना मी ना गुळाचं पाणी करून घेतलंय, शेवाळ्या करायच्या आहे. आणि शेवाळ्या मी कशा करते ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तरी तर मी गूळ टाकून गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी गाळून घेते. त्याच्यात कनी असा खडे वगैरे काही असा कचरा राहतो ना, तो कचरा गाळून घेते मी पहिले. आता ते पाणी मी गाळून घेते आणि कचरा निघतो आपला. गुळमध्ये कचरा राहतो, तो कचरा पूर्ण निघून जातो. हे बघा पूर्ण पूर्ण कचरा काढून खायला बी कच कच लागतं ते, खायला बी असं तोंडात येत नाही. आणि खिचडी पण जास्तीची पडली, त्याच्यामुळं म्हटलं आता थोडी खिचडीच टाकून देते. आई शेवाळ्याच करून घेते. हे बघा कचरा किती निघाला आणि पूर्ण ऊसाचा कचरा आहे, तो कचरा मी गाळून घेतलेला. आणि अशा शेवाळ्या मी अशा जाडसर चक्कीवरून केले, चक्कीच्या केलेल्या राहतात आमच्या. अशा जाडसर शेवाळ्या आहे, जास्त बारीक बी नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा घेतल्या मी. मी या घाण राहते नाही राहते हे करून घेते, घाण काहीच नाही आहे.
तर आपण त्याच्या त्या पाण्यामध्ये तेल टाकून देते मी, तुम्हाला दिसत नसणार, एक मिनिट. पाण्यात ना तेल टाकू आपण, आणि तेल मी थोडं जास्तच टाकते, मला तेल आवडतं शेवाळ्यांमध्ये. तेल मी टाकलेलं आहे. आणि गोड शेवाळ्या म्हटल्या की त्याच्यात तेल आणि गूळ राहतोच, तर आपण ह्या थोड्या थोड्या करून शेवाळ्या टाकून देऊ. पाणी उकळलेलंच आहे आपलं, फक्त मी त्याला गाळलं म्हणून ते पाणी बसलेलं आहे थोडं. आणि शेवाळ्या झाल्या की दूध टाकून खायच्या, खूप छान लागतं. आणि अशा बी खाल्ल्या ना मग त्याच्यात तेल वगैरे गोडपणा खूप छान लागतो. आणि आमच्या खानदेशमध्ये अशाच खाता शेवाळ्या. थोडी भूक राहिली म्हणजे मग शेवाळ्या, दूध शेवाळ्या खाऊन घेता, कोणी साध्या शेवाळ्या खातं, गुळाच्या शेवाळ्या, कोणी साखर टाकून खातं. पण मला अशा आवडता म्हणून मी अशाच बनवते. आणि मुलांना बी आवडता खिचडीसोबत कनी अशा थोड्या थोड्या खायला छान लागता म्हणून. आणि रात्रीची एवढी भूक राहत नाही मुलांना पण आणि आपल्याला पण एवढी भूक राहत नाही, तर मग खायला काही हरकत नाही. आता आपण त्यांना कमी गॅस करून शिजू देऊ. आणि इकडे खिचडी पण गरम झालेली आपली. मी कपडे चेंज करून घेतले साडीमध्ये, इतकं गरम होतंय ना, खूपच गरम होतंय, इतकी ग आज जास्त गरम होतंय असं वाटतंय आम्हाला. तर कूलर बी चालू आहे आणि दोन फॅन बी चालू आहे, तरीसुद्धा खूप गरम होतंय. आणि आज पूर्ण हवा चालू होती ना, गरम हवा चालू आहे पूर्ण, तर खूपच गरम होतंय. त्याच्यामुळे मी कपडे चेंज करून घेतले आणि गाऊन टाकून घेतला. आणि आता किती वाजले, नऊ वाजून गेलेले, नऊ वाजलेले घड्याळमध्ये बी. आणि जेवण बाकी आहे आमचे. कृष्णा पण येऊन गेला ट्युशनवरून. तर गुडिया राणीचं पण टी व्ही पाहणं चालू आहे आणि त्यांचं पण टी व्ही पाहणं चालू आहे. आणि मी इकडे स्वयंपाक करते. आणि अशा हलवतच राहायच्या आहे आपल्याला पूर्ण. तर शेवाळ्या झालेल्या आहे, गॅस बंद करते आणि घेते मी शेवाळ्या. त्याच्यात दूध टाकते मी. काय झालं, काय झालं?
तुम्हाला काय घ्यायचंय नेहा? चला ताट रेडी आहे आणि कशा वाटल्या शेवाळ्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चल गा गुडिया राणीला देते मी पहिले, दोघी पोरं खायला बसतील आता. घे खिचडी घ्यायची आहे का?
ना ना मला नको पाहिजे होती मला.
घे मग. मग पप्पांना देऊन द्यायचो. घे अजून एक ताट करून आणते. तर चला मुलांना जेवण देते आणि मी पण जेवण करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.